मिरजेमधील चर्चजवळ सलून दुकानात गोळीबार. मिरज शहरातील चर्चजवळ सलून दुकानात गोळीबार झाला. सलून दुकानाची अज्ञाताकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. वडलगल्ली परिसरात जुन्या वादातून आज मिरजमध्ये गोळीबाराची घटना घडलेली आहे. दोन गटातील जुन्या वैरामधून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गोळीबारामुळे या परिसरामध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यानंतर या परिसरातील नागरिकांच्यामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. घटनेची माहिती मिळताच सांगली LCBचे PI Satish Shinde आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे PI Kiran Raskar यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसरात बंदोबस्त वाढवून तपास सुरू केलेला आहे. या गोळीबारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झालेले असून परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे.
आज दिनांक 18/6/2025 रोजी दुपारी 1:45 वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलबुर्गी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक राऊंड फायर केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही, कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही. फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे. यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही. मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर पोलीस स्टेशनकडील सदर दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पथके रवाना केलेले आहेत. लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेत आहोत.
सदर फिर्यादी रोहन कलगुटगी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलगुटगी, चेतन कलगुटगी, आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण, त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. तरी सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
बोला.
तसेच मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही. कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासनाला सर्व मिरज नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे.